हॉटेल, रेस्टॉरंट आणि ढाबा यापेक्षाही भारी असा आज आपण इथे राजमा बनवलेला आहे. मसाला राजमा बनवलेला आहे आणि सोबतच केलेला आहे हा राईस, जिरा राईस म्हणू शकता किंवा मस्त असा फ्लेवर राईस इथे आपण तयार केलेला आहे. तर हा राजमा अतिशय भन्नाट झालेला आहे, खूपच भारी झालेला आहे. रेसिपी शेवटपर्यंत फॉलो करा, तुम्हाला कुठेही या राजमा चावलसाठी हॉटेल, रेस्टॉरंट, ढाब्यावर जायची अजिबात गरज नाही. नमस्कार, मी Priya, Priya's Unique Recipe मध्ये तुमच्या मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर या राजमा चावलला आपण थोडा आपला महाराष्ट्रीयन टच देऊया. तर आता या घेतलेल्या आहेत मी घेवड्याच्या शेंगा, ह्या ओल्या घेवड्याच्या शेंगा आहेत. या पद्धतीनं काळ्या घेवड्याच्या शेंगासुद्धा भेटतात, त्यासुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर या पांढऱ्या घेवड्याच्या शेंगा मी घेतलेल्या आहेत आणि शेंगा व्यवस्थित दोन शिट्ट्या काढून आपण इथे घेणार आहोत. आणि या शेंगा उकडताना यामध्ये आपण मीठसुद्धा थोडंसं वापरलेलं आहे. मीठ घालून दोन शिट्ट्या काढून इथे घ्यायच्या आहेत. आता इथे मसाला पाहूयात काय काय घेतला आहे. दोन कांदे घेतलेले आहेत, बारीक कट करून घेतलेले आहेत. हे बघा मोठे मोठे असे कट केलेले आहेत, त्याला मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. दोन टोमॅटो घेतलेले आहेत, कट करून घेतलेले आहेत. दोन हिरव्या मिरच्या, भरपूर अशी कोथिंबीर, दोन इंच आलं, दहा पंधरा लसूणच्या पाकळ्या. आता काय करायचं आहे, सुरुवातीला हा जो कांदा आहे तो आपण इथे बारीक करून घ्यायचा आहे. मी इथे कच्च्याच कांद्याचा आज वाटण घेणार आहे बरं का. तर ही रेसिपी नक्की शेवटपर्यंत फॉलो करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करायला अजिबातही विसरू नका, म्हणजे आपल्याला ह्या महाराष्ट्रीयन टाईपमध्ये हटके रेसिपी नक्कीच बघायला भेटतील. तर इथे कांदा घेतलेला आहे, त्याचबरोबर आलं आणि लसूण यामध्ये घालून घ्यायचं आहे. हिरवी मिरची घेतलेली आहे ती सुद्धा यामध्ये घालून घ्यायची आहे. थोडीशी कोथिंबीर सुद्धा या वाटणामध्ये घालून घेऊयात आणि हे वाटण काढून घ्यायचं आहे. टोमॅटो नंतर बारीक करूयात. तर हे बघा सुरुवातीला हे बघा हे कच्च्या कांद्याचं वाटण इथे आपण काढून घेतलेलं आहे. तर या जागेवर जर तुम्हाला कच्चा कांदा नसेलच वापरायचा तर तुम्ही नेहमीसारखा कांदा पचवून सुद्धा याचं वाटण तयार करू शकता. तर आता हे बघा इथे आता टोमॅटो घ्यायचा आहे. याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आता इथे आपण टोमॅटो सुद्धा छान अशी ग्रेव्ही टोमॅटोची सुद्धा करून घ्यायची आहे. दोन टोमॅटो घेतलेले आहेत आणि कांदे सुद्धा दोन घेतलेले आहेत मीडियम साईजमध्ये. इथे आता टोमॅटोची प्युरी सुद्धा इथे तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकताय. हे बघा टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित आपण मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. आता इकडे शिट्टी होत आहे तोपर्यंत इकडे आपण राईस तयार करून घेऊयात. इथे दोन वाटी मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. बासमती तांदूळ स्वच्छ धुवून यामध्ये पाणी घालून ठेवूयात. दहा मिनिट फक्त हे पाणी घालून हा तांदूळ ठेवून घ्यायचा आहे. आता हे बघा इकडे दोन वाटी बासमती तांदळासाठी चार वाटी आपण इथे पाणी घेणार आहोत. चार वाटी पाणी एकदम परफेक्ट आहे. चार वाटी पाण्यामध्ये हा दोन वाटी बासमती तांदूळ एकदम परफेक्ट शिजून तयार होतो, अगदी मस्त सुटसुटीत असा तयार होतो. तर एक कढई घ्यायची आहे. कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. यामध्ये अर्धा चमचा जिऱ्याची फोडणी लावून घ्यायची आहे. आता या जिऱ्याच्या फोडणीबरोबर आपण काही खडे मसाले सुद्धा घेणार आहोत. तर हे बघा इथे तमालपत्राचे पानं घ्यायचे आहेत. चार ते पाच इथे तमालपत्राचे पानं घेतलेले आहेत. एक चक्री फूल घ्यायचं आहे.
त्याचबरोबर दोन चार लवंगा, दोन चार मिरे, एक दालचिनीचा तुकडा आणि हे असं थोडंसं जो खडा मसाला आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्याचबरोबर मोठी वेलची असते ती सुद्धा यामध्ये मी घातली आहे, छोटी वेलची सुद्धा यामध्ये घालून घ्यायची आहे आणि हे सर्व व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये. छान असं तेलामध्ये हा खडा मसाला सुद्धा भाजलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. हे बघा, खडा मसाला व्यवस्थित असा इथे तयार झालेला आहे. आता यामध्ये दहा मिनिटं तांदूळ आपण भिजवून घेतलेला आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर सर्व तांदूळ यामध्ये घालून घेतल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून आपण इथे घेणार आहोत. तर यामुळे हे जे खडे मसाले, जिरा आहे याचा फ्लेवर या राईसला खूपच सुंदर लागतो. आता थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात आणि जे पाणी आपण गरम करायला ठेवलेलं आहे ते पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. गरम पाणीच घालायचं आहे, त्यामुळे आपला भात हा मस्त सुटसुटीत असा खिले खिले असं तयार होतो. तर हे बघा, सर्व तांदूळ व्यवस्थित या आता घालून घेतलेला आहे, पाणी घालून घेतलेलं आहे. आता चवीनुसार यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा सर्व तांदूळ व्यवस्थित या पाण्यामध्ये हलवून घेऊयात आणि झाकण ठेवून मस्त दहा मिनिट एकदम लो टू मिडियम फ्लेमवर हा राईस शिजवून घेऊयात. तोपर्यंत इकडे शिट्टी झालेली आहे आणि हवासुद्धा निघालेली आहे. तर एक कढई घ्यायची आहे. कढईमध्ये तीन ते चार चमचे भरपूर असं तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचा आहे आणि थोडा जो खडा मसाला आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. चिमूटभर हिंगसुद्धा या तेलामध्ये घालून आपण घेणार आहोत. एक चक्री फूल घेतलेला आहे, दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, लवंग दोन तीन घेतलेले आहेत, मिरे दोन तीन घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर इथे छोटी वेलची घेतलेली आहे, तमालपत्राची पानं घेतलेली आहेत. हे सर्व व्यवस्थित या तेलामध्ये आपण भाजून घेणार आहोत. तर तेलामध्ये छान असं भाजून घेतल्यानंतर यामध्ये आपण घालून घ्यायचा आहे जो आपण मसाला वाटून घेतलेला आहे कांद्याचा, तो यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे आणि हा व्यवस्थित असा तळून या तेलामध्ये घ्यायचा आहे. छान असा भाजून घ्यायचा आहे, अगदी गुलाबी रंग येईपर्यंत कांदा हा पचवून घ्यायचा आहे. आता इकडे कांदा कांदा आपला पचला जात आहे, म्हणजे व्यवस्थित असा लाल रंग येईपर्यंत याला वेळ लागणार आहे. आपण इथे कच्चा कांदा घेतलेला आहे त्यामुळे. तर आता हा कांदा तयार होत आहे तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊयात. हे बघा, गॅसचा फ्लेम मे लो टू मीडियमच ठेवायचा आहे आणि हा कांदा तयार करून घ्यायचा आहे. तर आता इकडे एका वाटीमध्ये काय करायचं आहे, मसाल्यांची ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. तर पाव चमचा हळद घेतलेली आहे, एक मोठा चमचा आपण तिखट लाल मिर्च पावडर इथे घेतलेली आहे. बाजारातली ही तिखट लाल मिर्च पावडर आहे त्यामुळे याला कलरसुद्धा येतो. आणि त्याचबरोबर अर्धा ते पाव चमचा आपण इथे घरी बनवलेला मी गरम मसाला आहे तो घेतलेला आहे. त्याचबरोबर हे बघा, धना पावडर घ्यायची आहे एक चमचा आणि जो रेडीमेड गरम मसाला मिळतो तो यामध्ये घेतलेला आहे, सुहानाचा गरम मसाला घेतलेला आहे एक चमचा, तो आणि यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी घ्यायचं आहे, दोन ते तीन घोटाचं म्हणजे दोन ते तीन चमचे यामध्ये पाणी घ्यायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून इथे घ्यायचे आहे. हे बघा, स्लरी तयार करून घेतलेली आहे आपण मसाल्यांची. आता इथे कांदा बघूयात, तर कांदा पण खूप छान असा इथे तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकताय कांद्याला आता तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. तर आता यामध्ये काय करायचं आहे, आपण जी टोमॅटोची पेस्ट तयार करून घेतलेली आहे ती सुद्धा या कांद्यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. व्यवस्थित असा हा कांदा आता इथे पचवून आपण घेतलेला आहे. टोमॅटोची प्युरी यामध्ये घालून घेऊयात आणि ही सुद्धा व्यवस्थित या कांद्यामध्ये आपण एकजीव करून घ्यायची आहे. व्यवस्थित असं पचवून घ्यायचं आहे याला तेल सुटेपर्यंत. कांद्याला खूप छान तेल सुटलेलं होतं. आता या टोमॅटोच्या जे प्युरी टाकलेली आहे याला सुद्धा छान असं तेल सुटेपर्यंत आपण इथे पचवून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकताय पाच ते सहा मिनिटानंतर हे बघा खूप छान अशी याला सुद्धा तेल सुटलेलं आहे. या कांदा आणि टोमॅटोची ही प्रोसेस आहे याला जवळजवळ सात ते आठ मिनिट लागलेले आहेत. व्यवस्थित मीडियम टू लो फ्लेमवर आपण ही तयार करून घेतलेली. तुम्ही पाहू शकताय खूपच छान तेल सुटलेलं आहे या मसाल्यांना. आता यामध्ये आपण जी ही स्लरी तयार करून घेतलेली आहे ही मसाल्यांची ती यामध्ये घालून घ्यायची आहे आणि हे सर्व पुन्हा एकजीव असं करून घ्यायचं आहे. सर्व मसाल्यांमध्ये हा ग्रेव्हीचा मसाला व्यवस्थित लागला पाहिजे. हे बघा खूप सुंदर इथे मसाला तयार झालेला आहे. हीच आपली रेस्टॉरंट हॉटेल ढाब्यासारखी ग्रेव्ही इथे तयार झालेली आहे. खूप सुंदर इथे आपली ग्रेव्ही आता इथे तयार आहे. यामध्ये आपण अजूनही मीठ घातलेलं नाहीये, तर या स्टेपला आता इथे मीठ घालून घेऊयात. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून इथे आपण घेणार आहोत. आता आपले हे राजमा आपले शिजलेले आहेत का ते चेक करून घेऊयात. तर तुम्ही इथे पाहू शकताय एकदम कमी पाण्यामध्ये आपण हे शिजवलेले आहेत, म्हणजे पाणीसुद्धा याचं वेस्ट होणार नाही. तर हे बघा खूप छान इथे राजमा आपला शिजलेला आहे. आता हे सर्व व्यवस्थित यामध्ये घालून घ्यायचे आहेत या ग्रेव्हीमध्ये. तर सुरुवातीला जे पाणी आहे ते घालून घ्यायचं आहे, एक दोन पळी पाणी घालून घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्ये हा मसाला व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे. आणि जे वाटण काढलेलं भांडं आहे त्यामध्ये सुद्धा हेच पाणी घालून मी व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे आणि यामध्ये घालून घेतलेला आहे. आता यामध्ये हा मसाला छान असा शिजवून घेऊयात. गॅसचा फ्लेम लो ठेवलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता हे बघा मसाला खूप छान असे बुडबुडे येत आहेत, उकळी फुटलेले आहे. मसाल्यांना सुद्धा खूप छान मसाला सुद्धा इथे आपला शिजून तयार झालेला आहे. किती छान रंग दिसतोय तुम्ही पाहू शकताय. कलर टेक्स्चर खूपच छान आलेला आहे, बाइंडिंग एक नंबर आलेला आहे. खूप असा मऊ असा आपला इथे मसाला तयार झालेला आहे. आता हे बघा मसाल्यांना खूप छान तेल सुटलेलं आहे, मसाला परफेक्ट आपला शिजलेला आहे. आता यामध्ये आपण जे हे घेवडे तयार करून घेतलेले आहेत, म्हणजे जे राजमा आपण शिजवून घेतलेले आहेत ते यामध्ये सर्व घालून घ्यायचे आहेत. तुमच्या चॉईसनुसार तुम्ही अजूनही हे पातळ तयार करू शकता. तर या राजमाला संपूर्णपणे या मसाल्यांचा फ्लेवर लागला पाहिजे, त्यामुळे काय करायचं आहे, मी इथे अर्धी वाटी पाणी थोडंसं ॲड करून घेतलेलं आहे आणि यामध्ये थोडीशी कस्तुरी मेथी म्हणजे एक चमचा कस्तुरी मेथी हातावर क्रश करून यामध्ये घालून घ्यायची आहे. शेवटच्या पाच मिनिटाच्या आधीची ही प्रोसेस आहे. कस्तुरी मेथी नेहमी शेवटी घालायची असते. आणि यामध्ये हिरवी सॉरी हे जी कोथिंबीर आहे बारीक कट करून घेतलेली, भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊयात. कमी गॅसवर सात ते आठ मिनिट राजमा आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. तर इकडे बघा, इकडे दहा मिनिट झालेले आहेत आणि हा राईस खूप सुंदर तयार झालेला आहे. याचा जो स्मेल आहे अप्रतिम भन्नाट असा याचा वास सुटलेला आहे. खूपच छान इथे आपले हे Rajma chaval तयार झालेले आहेत. राईस हा कप अप्रतिम झालेला आहे, भन्नाट झालेला आहे. आणि आता इथे हा राईस कंप्लीट झालेला आहे, छान शिजला देखील आहे. तो आता झाकून ठेवूयात. आणि इकडे बघा, इथे सात ते आठ मिनिट झालेले आहेत. आपले हे राजमासुद्धा खूप छान तयार झालेले आहे, छान शिजले आहेत आणि याला उकळी देखील फुटलेली आहे. आणि इथे हे राजमासुद्धा तयार झालेला आहे. तुम्ही यापेक्षाही घट्ट तयार करू शकता आणि यापेक्षाही पातळ तयार करू शकता. तर मला इथपर्यंत पुरेसा आहे. मी मसाला बनवणार आहे. असा मस्त ग्रेव्हीदार मसाला माझा इथे तयार झालेला आहे. खूपच भारी ही रेसिपी दिसत आहे आणि अतिशय छान अशी टेस्टला सुद्धा झाली असणार आहे. आणि हा राईस तर तुम्ही पाहू शकताय खूपच मस्त खिले खिले असा तयार झालेला आहे. पांढरा शुभ्र आणि खूप सुंदर असा तयार झालेला आहे. चिकटही झालेला नाही आणि कमी शिजलेला असाही झालेला नाही, कंप्लीट शिजलेला आहे आणि खूप सुंदर असं इथे राईस तयार झालेला आहे. तुम्हाला मी दाखवते सर्व करून. हे बघा, कंप्लीट राईस पूर्ण संपूर्ण दाना दाना सेपरेट होत आहे आणि राईस आपला पूर्णपणे व्यवस्थित असा शिजलेला आहे. यावर थोडीशी अशी मस्त गार्निशिंग करून घेऊयात कोथिंबीरने. यामध्ये खडा मसाला घातल्यामुळे या राईसची टेस्ट खरंच वेगळी अशी झालेली आहे, खूप छान झालेला आहे. आणि इकडे आपला हा राजमासुद्धा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता, हे बघा मसाला राजमा इथे तयार केलेला आहे. खूपच भारी झालेला आहे राजमासुद्धा. त्यामुळे ही रेसिपी न चुकता एकदा नक्कीच ट्राय करून बघा. महाराष्ट्रीयन तडक्याची रेसिपी आहे, तुम्हाला आवडेल, खूप आवडेल. आणि हे घेवडे सर्वां बाजारपेठेमध्ये या दिवसामध्ये खूप छान फ्रेश असे अवेलेबल असतात, त्यामुळे नक्कीच ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा. खूप अप्रतिम अशी होते, एकदम भन्नाट अशी रेसिपी झालेली आहे. घरातील सर्वांना माझ्या तर खूप आवडली. Rajma chaval अप्रतिम झालेले आहेत, लहान मुलांना देखील खूप आवडतात. तुपाबरोबर ही रेसिपी सर्व करा. चला तर आता उद्या पुन्हा भेटू अशाच नवनवीन युनिक रेसिपींबरोबर. ही रेसिपी आवडली असल्यास लगेच जाऊन लाईक करा. तोपर्यंत पोट खुश तर मन खुश, त्यामुळे नेहमी खुश राहा आणि हसत राहा. Thank you.